Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सर्वात पहिले आम्ही सर्वांचा आभार मानतो की सर्वांनी आमच्या असलमभाई राऊतांना सहकार्य केलेत. त्याच्या बाद केकाने साहेबांना जे राष्ट्रवादीवरती विश्वास ठेवून लोकांनी सहमत केलेत, ह्याच्यावरती आम्ही खूप आभार मानतो सर्वांचा, असलमभाईच्या वतीने पण मानतो. आणि आठवण ठेवा, रमेश मोरेला हा आमचं आव्हान आहे की आठवण ठेव, एवढा वर चांद्र्यावरती उडू नका. तुला त्याचा कारण सांगतो, तुझा गुरु बाबुराव भोनकर काय म्हणतो, हे नेहमी असलमभाईच्या संगती पराभव झालेत. काय म्हणतो, त्यांच्या संगती कधी तुझी जीत नाही झाली. तर आठवण ठेव, उस्ताद गुरु गुरु उस्ताद उस्ताद असतो आणि शिक्षक शिक्षक असतो. आठवण ठेव, एक डाव कुठला तरी बाकी ठेवतो दाखवायचा. का तू आला, तुला वाटाय पाहिजे होता की असलमभाईच्या संगती विरोधात उभा राहण्यासाठी. हा.
सर्वप्रथम आपल्या सर्व मतदारांचे असलमभाईंच्या वतीने व अलकाताई सुभाष केकाणे यांच्या वतीने त्यांचे सर्वांचे आभार मानतो. हे पहा, गुरु गुरु असतो आणि चेला चेला असतो. आज गुरुची आणि चेल्याची लढत होती. आज गुरु हा श्रेष्ठ ठरलेला आहे सगळ्यात आधी. आणि असलमभाई बघा, जातीपातीचं राजकारण न करता सर्वांना एकत्र घेऊन करणारे असलमभाई राजकारण करतात, सर्वांना एकत्र घेतात आणि त्यातूनच राजकारण करतात. आणि आज हा आपल्या पब्लिकनी असलमभाईंचा कौल दिलेला आहे आणि असलमभाईंना विजयी केलेला आहे, केकाणे साहेबांना विजयी केलेला आहे. पैसा घसरला आणि पैसा आणि असलमभाई पुढे आलेत. पैशानी किंवा पैशाच्या ताकदीवरती सर्व काही होत नाही, जातीवादीने काही होत नाही. आज सगळी लोक असलमभाईच्या पाठी ठाम होते. मी एक उपसरपंच म्हणून असलमभाईच्या पाठी ठाम होतो आणि आज असलमभाईंचा निश्चितच विजय झालेला आहे.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.